Indurikar Maharaj कीर्तन बंद करणार असे संकेत दिले जात आहेत. Indurikar महाराजांचं कीर्तन सोडण्याचे संकेत त्यांनी स्वतःच दिलेत. लेकीच्या साखरपुड्यावर झालेल्या टीकेमुळे ते नाराज आहेत. ट्रोलिंगमुळे Indurikar Maharaj अस्वस्थ आहेत आणि त्यांनी आता कीर्तन सोडण्याचे संकेत दिलेले आहेत. मुलीच्या शाही साखरपुड्यामुळे टीकेचे धनी ठरलेल्या Indurikar महाराजांनी आता कीर्तन बंद करण्याचे संकेत दिलेत. एका कीर्तनाच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी तसं बोलून सुद्धा दाखवलंय. मुलीच्या कपड्यांवरून सुरू असलेल्या ट्रोलिंगमुळे आपण अस्वस्थ झालो आहोत असं सुद्धा त्यांनी बोलून दाखवलंय. Indurikar महाराजांची लेक ज्ञानेश्वरी हिचा साखरपुडा संगमनेरच्या वसंत लॉन्समध्ये अत्यंत शाही पद्धतीनं झाला. जवळपास 2000 लोकांची उपस्थिती यावेळी होती. शाही थाट होता. महाराजांची लेक ज्ञानेश्वरी भला मोठा गाड्यांचा ताफा घेऊन मंगल कार्यालयामध्ये डोळ्यावर गॉगल लावून पोहोचली होती आणि या साखरपुड्यातील फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर इंदुरीकरांवर टीका केली जात होती. याच ट्रोलिंगला कंटाळून Indurikar महाराजांनी कीर्तन बंद करण्याचे संकेत दिले.
आता 4 दिवसापासून माझ्या मुलीच्या अंगातल्या कपड्यावर लोकांनी बातम्या तयार केल्यात महाराज. आणि मुलीच्या साखरपुड्यात कपडे मुलीकडचे लोक घेतात, नवरदेवाकडचे घेतात का मुलीकडचे घेतात? मग कपडे त्यांनी आणले असतील का म्या घेतले असतील? मग एवढी तरी क्लिप टाकणाऱ्याला लाज पाहिजे ना. माणूस नालायक असावं पण किती. आणि त्याच्यामुळे मी आता कंटाळलो महाराज. मी जवळजवळ आता 2-3 दिवसात टाकणार आहे क्लिप आणि थांबून घेणार आहे आता. आता बस झाले 31 वर्ष लोकांच्या शिव्या खाऊन आयुष्यात सगळं चांगलंच केलं, आयुष्यात चांगलं, पण त्याचं फळ माझ्यापर्यंत ठीक होतं, ते माझ्या घरादारापर्यंत जायला नव्हतं लागत. माझ्यापर्यंत ठीक. मी आजही समर्थ आहे ना यांना उत्तर द्यायला. मला अजून 2 वर्ष आयुष्य आहे, मी अजून आहे ना, पण कुटुंबापर्यंत गेल्यावर त्याच्यात मजा नाही. आणि याची अक्कल इंदुरीकरलाच आली पाहिजे, त्याने कीर्तनं बंदच केली पाहिजे.
Zee 24 Taas.